किल्ले सज्जनगडावरील बुरुज ढासळला, पावसाचा जोर सुरूच. परळी खोऱ्यात गेल्या 2 दिवसापासून पावसाने दमदार हजेरी लावली असून किल्ले सज्जनगडावरील छत्रपती शिवाजी महाराज महाद्वाराच्या उजव्या बाजूला असलेला बुरुजाचा काही भाग रविवारी रात्री 8च्या सुमारास ढासळला आहे.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.